महाराष्ट्राला अनेक साधू संतांची मोठी परंपरा आणि इतिहास असून त्यांनी फडकवलेली ही भागवत धर्माची पताका आजही डौलाने फडकत आहे. भागवत धर्माचा समाज प्रबोधनाचा हा समृद्ध वारसा नव्या पिढीसमोर नेण्याच्या उद्देशाने thane आणि रायगड जिल्ह्यातील वारकरी मंडळाच्या विद्यमाने मलंगगडाच्या पायथ्याशी कोकण प्रांतातील सर्वात मोठ्या राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या दोन ते नऊ जानेवारी दरम्यान श्री मलंगगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या उसाटणे गावात हा सोहळा संपन्न होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष आहेत. खासदार शिंदे यांनी कीर्तन सोहळ्याच्या तयारीचा नुकताच आढावा घेत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्रित सहकार्य करावे. त्याचबरोबर या उत्सवाच्या ठिकाणी पिण्याचे पाणी, पार्किंग, आरोग्य व्यवस्था, गर्दीचे विभाजन यांसारख्या गोष्टींचे योग्य नियोजन करावे असे आवाहन खासदार शिंदे यांनी सर्वांना केले. या कीर्तन सोहळ्यामध्ये ह भ प जगदीश महाराज जोशी, ह भ प भास्करगिरी महाराज, ह भ प संजय नाना धोंडगे, ह भ प निवृत्ती महाराज देशमुख, ह भ प बाळू महाराज गिरगावकर, ह भ प योगीराज महाराज गोसावी, जगन्नाथ महाराज पाटील, महादेव महाराज राऊत, ह भ प अमृताश्रम स्वामी महाराज आदी नामवंत कीर्तनकार येणार आहेत. त्यासोबतच यावेळी होणाऱ्या ज्ञानेश्वरी पारायणात तब्बल पाच हजार तरुण सहभागी होणार असून आठ जानेवारीला सहस्त्रावधी दिव्यांच्या माध्यमातून दीपोत्सवही केला जाणार आहे. या कीर्तन सोहळ्यासाठी दररोज तब्बल पंचवीस हजाराहून अधिक भाविक उपस्थित राहणार असून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे चोवीस तास विनामूल्य आरोग्यसेवा, रुग्णवाहिका सेवा आणि वाहन सेवाही उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.